दुसऱ्याच्या मदतीनं आणि आपला उद्धार होण्याच्या करता आपल्याला म्हणून काही स्वतःची तयारी लागते. दुसऱ्या आपल्याला काठी धरील, पण आपला पाय जर आपल्याला उचलत नसला तर दुसऱ्याच्या काठीचा किती उपयोग होणार? होणार नाही. दुसऱ्याची काठी पण आपला पाय, नुसता आपला पाय असं नव्हे, आपल्या पायात तो पाय उचलून टाकण्याची ताकद असणं आवश्यक आहे, असं मला आपल्याला सांगायचं आहे. नुसता पाय असून उपयोग नाही, तो उचलून टाकण्याची आपल्या पायात ताकद जर नसेल तर दुसऱ्याच्या काठीचा काही उपयोग होत नाही. म्हाताऱ्यांना विचारा, जी म्हातारी माणसं आहेत ना त्यांना विचारा की दुसऱ्याच्या काठीचा किती उपयोग होतो. होत नाही. आपला पाय उचलण्याची आपल्या अंगात ताकद लागते. तसं अमेरिका मदत देते, आनंदाची गोष्ट आहे. हो, ते काही हातात तुळशीपत्र घेऊन बसलेले लोक नाहीत की हा की चला सोडा संकल्प, मी मारतोय बुडी गोदावरीमध्ये, सोडा संकल्प, असे काही गंगेच्या काठाला संकल्प सोडा म्हणून बसलेली ती माणसं नव्हेत. काही स्वार्थ आहे, प्रत्येकाचा काही स्वार्थ आहे. इंग्लंड मदत करता मला, अमेरिका मला मदत करतं, रशिया मदत करण्याकरता धावतो. या सगळ्या गोष्टींच्या बुडाशी प्रत्येक राष्ट्राचा म्हणून काही स्वार्थ आहे. जगाचा काही एक कल्याण व्हावं अशी त्यांची काही इच्छा आहे, त्यात काही शंका नाही, पण स्वार्थ आहे. मला आपल्याला असं सांगायचं की अशा स्थितीमध्ये या सगळ्या लोकांच्या मदती जरी आल्या तरी पण जर आपला आपण आपल्या पायावर उभं राहायला योग्य होत नसलो तर या बाकीच्यांच्या मदतीची काही फारशी उपयोग नाही. मार्टिन ल्युथर या नावाचा एक पाश्चात्य देशामध्ये मोठा उत्कृष्ट असा धर्मोपदेशक होऊन गेला. त्याचं एक मोठं उत्कृष्ट वाक्य आहे, मला असं वाटतं आपल्या हल्लीच्या या देशाच्या स्थितीमध्ये तर फार महत्वाचं असं वाक्य. तो म्हणतो, the prosperity of a country depends not on the abundance of its revenues. म्हणजे देशाची भरभराट ही त्या देशामध्ये कराच्या रूपानं किती गल्ला गोळा केला जातो याच्यावर नव्हे. The prosperity of a country depends not on the abundance of its revenues. कर किती जमा झाला याच्यावर नव्हे. Not on the beauty of its buildings. म्हणजे त्या देशामध्ये आणि सुंदर सुंदर इमारती किती आहेत याच्यावर नव्हे. Not on the strength of its fortifications. तो जुना होता, आता काही किल्ल्याला फारशी किंमत राहिली नाही. तेव्हा किल्ले किती मजबूत आहेत, इमारती किती सुंदर आहेत, कर किती गोळा केला जातो याच्यावर नव्हे. मग कशावर अवलंबून आहे? It consist of men. त्या राष्ट्रातली माणसं कशी आहेत याच्यावर अवलंबून आहे. माणसं कशी पाहिजेत? Men of education, enlightenment and character. राष्ट्राची उन्नती ही त्या राष्ट्रातली माणसं सुशिक्षित किती आहेत, त्या राष्ट्रातली माणसं ज्ञानसंपन्न किती आहेत, महत्वाचा म्हणजे शीलसंपन्न किती आहेत. त्या राष्ट्रातल्या लोकांचं शील कसं काय, या राष्ट्रामध्ये सुशिक्षित लोक किती आहेत, विद्वान किती आहेत, यावर अवलंबून आहे. It consist of men, men of education, enlightenment and character. मला वाटतं थोडंसं आपण आत्मनिरीक्षण करा.
म्हणजे आत्मनिरीक्षण आपण जर करू लागलात, ही जी त्या मार्टिन ल्युथरची राष्ट्राच्या उन्नतीची कसोटी आहे, हा जो काही त्याचा भाग आहे, हा आपल्याला जर लावायला लागलात तर मला वाटतं आत्मनिरीक्षण अधिक करावं लागेल असं आपल्याला वाटेल, अधिक करावं असं वाटेल. या सगळ्या नीतीच्या आणि याचा पाया, अर्थाचा पाया नीती आहे, आपण लक्षात ठेवा. जिथे नीती नाही तिथे फार दिवस अर्थ टिकत नाही. पण नीती त्याला फार आवश्यकता आहे त्याच्यामध्ये. तेव्हा हा आपण जर भाग बघू लागला तर आपल्याला काय आढळून येईल, ज्या ठिकाणी आणि माणसं तयार होतात असा खरा राष्ट्राचा पाया शिक्षण आहे. शिक्षणावर अवलंबून सगळं. म्हणून आपल्याला ज्यावेळेला स्वराज्य मिळालं त्यावेळेला दिल्ली सरकारने आणि एक शैक्षणिक कमिटी नेमली, ज्याचे आणि सर राधाकृष्णन हे अध्यक्ष होते. सांगायचा आपला हेतू एवढाच आहे. आज शिक्षणाची काय स्थिती आहे, कायद्याला कोण विचारतो? माझ्याजवळ पुरावा आहे महाराज की मास्तरच दारू पितात आणि पोरं त्या हेडमास्टरला रस्त्यात उचलून घरी नेऊन ठेवतात. न गुह्यतमम शास्त्रम प्रगट गुह्य बोले असं आहे. <laughs> तेव्हा ही प्रगती आहे का पुच्छगती आहे असं मला विचारायचे. पूर्वी दारू पिण्याकरता गुप्त्यात जावं लागत असे, रस्त्यात अशी माणसं सापडणं कठीण होतं. मी आपल्याला नाशिक जिल्ह्यातलाच भाग सांगतोय, अगदी स्पष्ट सांगायचं म्हणजे लांबचा नव्हे फार. तेव्हा जिथे मास्तरच दारू प्यायला लागला आणि पोरं उचलून नेत आहेत त्या देशाचं काय होईल असं मला विचारायचं. कठीण अशी स्थिती आहे. आपल्याला मोठा आत्मनिरीक्षण करण्यासारखा असा प्रसंग आहे असं मला आपल्याला सांगायचं. ज्या ठिकाणी आणि न्याय म्हणून मिळायचा त्या ठिकाणचे लोक पैसे खायला लागले. हे आत्मनिरीक्षण आहे म्हणून सांगतो, इथे गुह्य तर मग बोलू नव्हे, पण एका दिवशी बोलावं. जसं वर्षातनं श्राद्धाचा दिवस असतो ना, त्या दिवशी वडिलांचं नाव घ्यावं, <laughs> आजोबा बंधोबा एरवी नाही तरी पण त्या दिवशी आहे. तसा हा थोडासा आत्मनिरीक्षणाचा असा प्रसंग असल्यामुळं आणि मला ह्या काही गोष्टी उघड बोलायच्या असं सांगायचं. मी नाही म्हणत पैसे खातो म्हणून, हो. सी.डी. देशमुख म्हणतात की एक कायमचे ट्रिब्युनल नेमा म्हणून, न दांडेकर वाच. पण असं कोणी एकाने त्यांना असं उत्तर दिलं की असं कायमचं ट्रिब्युनल नेमणं हे चुकीचं आहे. मला वाटतं माझ्या दृष्टीचं उत्तर खरं असं आहे की कायमचं नेमणं चुकीचं आहे, पण हल्लीचे लोक त्यांना तपासा, याला कायमचं नको ट्रिब्युनल. हल्लीचे लोक आहेत ना यांनी उभं राहावं असं मला सांगायचं आपल्याला. जे उघड मोकळे असे लोक आहेत ते म्हणतात आम्हाला तपासा, काही नाहीच ना आतमध्ये, आम्हाला तपासा पुढचं नको. कठीण आहे, कठीण आहे. जसा शिक्षकांना असं म्हणणं कठीण आहे की माझ्याकडे बघून चल, तुला कसं वागावायचं पाहिजे का? माझ्याकडे बघ, कठीण आहे. माझ्याकडे कशाचे बघतात? माझ्याकडे बघ म्हणणाऱ्याला आणि मोठी ताकद लागत असते, त्याचं नैतिक बल फार मोठं लागत असतं. आपण आपल्या पायावर अधिक नैतिक प्रगती केल्या विना आपल्या राष्ट्राचा उद्धार होणार नाही असं मला आपल्याला सांगायचं आहे. लोक येतील इथे, लोक आपल्याला मदतही करतील, पण आपली उंची म्हणून काही वाढवणं आवश्यक आहे. आणि ती उंची म्हणजे मी आता सांगितल्याप्रमाणे Men of Education, Enlightenment and Character. ज्यांना शील आहे, ज्यांना आपलं राष्ट्र चांगलं व्हावं असं वाटतं, त्यांनी उद्धरेत आत्मना आत्मानम नात्मानम अवसादयेत आत्मैव आत्मनो बंधू आत्मैव रिपुरात्मनः. मला असं सांगायचंय, अमेरिका, इंग्लंड, रशिया वगैरे मी त्यांना म्हणतच नाही बरं का. हे सगळे लोक काय म्हणतायत का आपल्या संबंधानं, याच्यापेक्षा सुद्धा आपण कुठे आहोत? आपण जे कायदे केले, आपण कायदे केले असं म्हणतो याचं कारण आपण दिलेलेच लोक आहेत, निवडून दिलेले, दुसरा कोणी नव्हे. हे कायदे आपणच केले. आपण केलेले हे जे कायदे आहेत या कायद्याचे परिणाम काय होत आहेत, आपल्या लोकातली नीती वाढते किती, सत्यमेव जयते असं मी म्हणतो. पुढचा भाग हा आपला ज्या माटो म्हणतात असं आपलं ब्रीद वाक्य आहे भारताचं, उत्कृष्ट वाक्य आहे. पण फक्त व्यवहारात अधिक अधिक असं दिसू लागलंय की गुंडा हा विजयते. तेव्हा सत्यापासून गुंडापर्यंत जी प्रगती दिसते ही प्रगती नव्हे, ही खाली गती, अधोगती आहे. खाली येत चाललो होतो आपण असं स्पष्ट सांगायचं म्हणजे तुम्ही जे काही प्रामाणिकपणानं आपण याचा विचार, निर्विकार बुद्धीनं आपण याचा विचार केला तर आपल्याला असं आढळून येईल की मी काही भलतंच बोललो असं नाही. आपल्याला यापेक्षा याच्यातला भाग मला सांगायचा, मला एवढंच सांगायचं की आजचा हा दिवस नुसता जुबिली करण्याचा नव्हे, नुसता रोषणाईचा नव्हे, हा दिवस आत्मनिरीक्षणाचा आहे. आणि आत्मनिरीक्षण जर केलं तरच पुढे प्रगती होईल. हे होणार नाही हा आमच्याकरता दुसरा निरीक्षण कोण करणार?